संभाजीराजे कुस्ती संकुलाचे वस्ताद आपण आखाडे द्यायचे. गोटीजी दले नागर देवळे आपण हे आखाडे द्यायचे. पैलवान शिवाजी चव्हाण यांचे दोन्ही पैलवानांना 500-500 रुपये. संजयजी धोपावरकर सर, आंतरराष्ट्रीय जुडोचे कुस्ती कोच आणि जुडोचे रेफरी आणि जुडोचे कोच, त्यांना आखाड्यामध्ये फेटा बांधून फिरवलं जाते. चालू कुस्तीवरती युवराज पठारे यांचे 500 रुपये, वैभव वाघ यांचे 500 रुपये, महेश भाऊ लोंढे यांचे 500 रुपये, भाऊसाहेबजी हजार यांचे 500 रुपये, अशोक मामा घोडके यांचे 200 रुपये, मिलिंद भाऊ जपे यांचे 200 रुपये, काका शेळके यांचे 200 रुपये, बंडू शेळके यांचे 200 रुपये, दादा पाटोळे यांचे 200 रुपये, संतोषजी लांडे यांचे 200 रुपये, सुनील कदम यांचे 200 रुपये आणि संभाजी वाघ यांचे 200 रुपये. अमित सुळच्या कुस्तीवरती निळी लांग परिधान केलेला तिडतिडीत बांधाचा अमित सूळ महाराष्ट्र चॅम्पियन आहे. कुर्डवाडीला सराव करणारा छत्रपती शिवराय कुस्ती संकुलाला कुस्ती सम्राट पला असलम काजी यांचा पट्टा. बस. आणि धोपावकर सर आखाड्यावरती फिरायला लागलेले आहे. आदित्य धोपावकर, आपलंही सहर्ष स्वागत आहे. अमित सुळच्या कुस्तीवर, अमित सुळच्या चालू कुस्ती आहे ती. शबास. लसूण भागवत इकडे घुटना ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे दोन्ही पैलवान शिवछत्रपती कुस्ती संकुलाला सरावला, एक पारनेरला आणि एक कुर्डवाडीला. दोन्ही तालमींची नावं सेम आहे. ओ बापरे बाप! लसूण भागवत.